नमस्कार मित्रांनो, आज माझ्या ब्लॉगचा 15वा दिवस. तर मी आलो आहे पाणी मारायला. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असाल की मी किती कामं केली, काय काय काम करून घेतलं. तर आजसुद्धा पाणी मारत आहे. हे बघा, पाईप सोडून दिला आहे, बोललो जाऊ दे पाणी. तर मगाशी पाणी आलं होतं, त्याने एक टाकी भरली आणि ती एक 1000 लिटरची टाकी आणि ती 500 लिटरची टाकी, ती टाकी आता खाली होते, त्याचं पाणी सगळं बाहेर येत आहे. ही 1000 लिटरची टाकी आहे, ती पूर्ण भरली आहे. ती पण काल पूर्ण खाली गेली होती. काल मी या घराला 2000 लिटर पाणी मारलं. तर पाणी भरून ठेवणं महत्त्वाचं आहे. भरून नाही ठेवलं तर नंतर दुष्काळ होणार. हे बघा, मी सगळं तोंड पण नाही धुतलंय, डायरेक्ट आलोय 6 वाजता, पूर्ण काळोख होता. काळोख असतानाच मी आलोय बॅटऱ्या वगैरे घेऊन. तर मित्रांनो बघूया आता पुढचा नाही, आजचा दिवस कसा काय जातोय. नाही, आजचा मेन विषय म्हणजे आज कोण कामालाच नाही, आज इथे कोण कामाला नाही. मातीचं जरा काम होतं, तो ढीग होता, तो उपसायचा होता आणि इथं असा मध्ये मध्ये ढीग करायचा होता, कारण <clears throat> त्या ठिकाणी बाथरूमचा खड्डा येणार आहे. तो खड्डा मारण्यासाठी लवकरात लवकर माती खाली करायची होती. इथं खड्डा येणार आहे, पण ती माती खाली होत नाही असा विषय झाला आहे. काम कुठं अडलं आहे ते पाहूया आपण. आता ह्याच्यावर येणार आहे, या फाडीवर येणार आहे लोड बेरिंग. तर लोड बेरिंगचं काम ह्या 2-3 दिवसात स्टार्ट होणार आहे. मला मिस्त्री बोलले की ह्या पूर्ण चौथऱ्याला पाणी नीट मार, थपथपून पाणी मार. म्हणून मी पाणी मारतोय. 2 दिवस सलग पाणी मारायचं आहे आम्हाला, नंतर मग लोड बेरिंग पडणार आहे.
इथं ढीग करायचा प्लान होता. इथं सगळी माती होती, एवढा मोठा सर्कल होता, ती पूर्ण खाली करून इथे टाकलेली. ही बघा ग्रीड आणून आणून थकलो. मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल सारखे माझे ग्रीडचेच ब्लॉग असतील. दररोजच्या ग्रीडमध्ये ब्लॉग, सॉरी, दररोजच्या ब्लॉगमध्ये ग्रीडच आणत असतो मी. तर दाखवतो तुम्हाला अजून कुठून कुठून माती आणली. हे बघा आमचे पहिले नळ आणि ते सगळी माती टाकली होती, कारण ते नळ बंद आहेत. ही बघा मातीवरती अडकलेलीच आहे. इथं ग्रीड, तिथे ग्रीड, अजून तिथे ग्रीड येणार आहे. असू दे. तर तुम्हाला मी आता घराचा मॅप सांगतो, कसं काय येणार आहे, हॉल कुठे येणार आहे, रूम कुठे येणार आहे, किंवा किचन कुठे येणार आहे, संडास बाथरूम कुठे येणार आहे, ते तुम्हाला सगळं क्लिअरली सांगतो. स्टार्ट करूया. ह्या ठिकाणी गॅलरी येणार आहे समोर, म्हणून एक चौथरा म्हणजे एक पायरी खाली आहे. इथं पायऱ्या येणार अशावाल्या. हां, हे डबलला डबल. इथे गॅलरी येणार, इथे दरवाजा येणार, इथे हा पूर्ण हॉल आहे. बघू शकता हॉल किती मोठा आहे. तो एक रूम आहे, हा स्टोर रूम आहे, हा रूम आणि हा स्टोर रूम, एक रूम, हा एक रूम, असे 3 रूम झाले, एक स्टोर रूम झाला. ते मध्ये एक दरवाजा येईल, हॉलमधूनच इथे दरवाजा येईल कदाचित, मला माहिती नाही. इथे किचन येईल, बाथरूम, बाथरूम, संडास. इथे खड्डा येणार आहे, इथे ऑलरेडी खड्डा आहे. ही 500 लिटरची टाकी, ही 1000 लिटरची टाकी. पुढे कसं होईल तर पुढचा ब्लॉग तुम्हाला बघायचा असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा मेन, जेणेकरून तुम्हाला दररोजचे व्हिडिओ बघायला भेटतील. पूर्ण घर बघायचं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, मस्त होईल. ठीक आहे, बाय बाय.